Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भाजप अर्थात धक्का देण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे, धक्कातंत्रासाठी. त्याचं कारण असं आहे की भाजपमध्ये कुठल्याही गोष्टी ठरवून सांगून केल्या जात नाहीत असं बोललं जातं. आणि आज गेल्या कित्येक महिन्यांपासून ज्या गोष्टीची खरं तर प्रतीक्षा होती ती गोष्ट झालेली आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षपदी नवीन कोण येणार याबद्दल उत्सुकता लोकांना होती आणि आज भाजपचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष अर्थात प्रभारी म्हणून नियुक्ती केलेली नितीन नबीन सिन्हा यांची. ते बिहारमधून येतात. 45 वर्षांचे नितीन नबीन सिन्हा आहेत आणि बिहारमधून ते सलग 3 वेळा निवडणूक जिंकलेले आहेत. त्यांचे वडील सुद्धा भाजपमधून आलेले आहेत. भाजप युवा मोर्चाचा भाग सुद्धा त्यांनी सांभाळलेला आहे आणि अचानकपणे नितीन नबीन सिन्हा यांचं नाव आल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवलेल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की राष्ट्रीय राजकारणामध्ये काम करणाऱ्या अनेकांची नावं या पदासाठी शर्यतीत होती, पण ऐन वेळेला नितीन नबीन यांचं नाव समोर आलं आणि <clears throat> खऱ्या अर्थानं सगळ्या राजकीय पंडितांना सुद्धा धक्का बसला. नेमकं नितीन नबीन यांच्या नियुक्तीमागे काय राजकारण आहे, भाजपला नेमकं काय साधायचं आहे, नितीन नबीनच का, बिहारमधूनच का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला घ्यायची. आपल्यासोबत तकचे मॅनेजिंग एडिटर मिलिंद खांडेकर सर आहेत. मिलिंद सर, पहिलं तर हे अपेक्षित होतं का अशा पद्धतीचा निर्णय रविवारी संध्याकाळी 4 वाजता अचानकपणे घोषणा होते आणि टीव्हीवरती नाव झळकायला लागतं ते?
नाही, अपेक्षित अजिबात नव्हतं अभिजित. मात्र एक गोष्ट असं आहे की भाजप जे आहे ते फार मुहूर्तामध्ये विश्वास असतो त्यांचा. तर ज्याला खरमास म्हणतात हिंदीमध्ये, ते संक्रांतीपर्यंतचा एक महिना सुरू होतो, तर त्यामुळे कुठलंही शुभ कार्य होत नाही.
अच्छा, ओहो,
14 जानेवारी म्हणजे संक्रांतीनंतर मग होतात.
हा,
तर म्हणून आजची जी तारीख आहे 15 तारीख, त्या दिवशी त्यांनी म्हणजे ते सुरू होण्याच्या एक दिवसापूर्वी हा निर्णय केला
अच्छा, खर मास सुरू होण्याच्या आधी झालेला निर्णय.
झालेला, हा आज झालेला आहे, म्हणजे नाही तर नसतं झालं, म्हणून ते आजच्या आज म्हणजे अनाऊन्स झालंय.
अच्छा, म्हणजे उद्यापासून त्यांना करता नसतं आलं. अच्छा,
तर हे एक तर त्यातलं हे अचानक झालं, म्हणजे आज होण्याचं कारण हे आहे की रविवार किंवा पण म्हणजे उद्यापासून जर खरमास सुरू झाला असता तर त्यांना एक महिना टाळावा लागला असता.
टाळावा
जसं आपण बघितलं की नवरात्रामध्येच म्हणजे ते त्याचा मुहूर्त बघून असतो, हल्ली तर सगळेच पक्ष ते बघून करतात, मग असं काही फक्त भाजपला बोलणं बरोबर नाहीये.
मोस्टली मुहूर्तावरती विश्वास नाही, पहिल्यापासूनच काँग्रेसवाले तर सगळ्यात जास्त पूजापाठ करतात.
तर म्हणून ते एक कारण आहे. मात्र धक्कादायक नक्कीच आहे अभिजित हे, कारण वेगवेगळे नावं आपण गेल्या वर्षभरापासून ऐकतोय की शिवराज सिंग चौहान होणार, नितीन गडकरी होणार, अगदी देवेंद्र फडणवीस यांचं पण नाव गेलं, मग नंतर झालं की नेता धर्मेंद्र प्रधान होतील किंवा भूपेंद्र यादव होतील. मात्र हे एकदमच नवीन चेहरा आहे. या चेहऱ्याबद्दल मला जरी धक्का मलाही बसला तरी मला असं वाटतं अभिजित की जी RSSची एकूण आपण गेल्या अनेक वर्षापासून बघतोय, त्यांचं नेहमी असं राहिलं की कोणी माणूस जो 50 वर्षाच्या आसपास आहे, हा 45 वर्षाचा आहे, म्हणजे हा अजूनही यंग आहे.
हो, यंग आहे.
तर गडकरींना जेव्हा अध्यक्ष केलं होतं तेव्हाही त्यांचं वय मला वाटतं 50-52 वर्षाच्या होतं.
हो,
किंवा आपण आधी बघायला गेलो की मोहन यादवला मुख्यमंत्री केलं, किंवा भजनलाल शर्माला केलं.
हो.
तर हे सगळे लोक जे पुढच्या 20-25 वर्ष राजकारण करतील अशा लोकांना ते आणतात. म्हणजे ज्यांचं करिअर संपायला आलंय त्यांना अध्यक्ष किंवा देत नाही, नियुक्ती काम देत नाही. नरेंद्र मोदी पण जेव्हा पंतप्रधान झाले होते तेव्हा त्यांचं म्हणजे मुख्यमंत्री झाले होते 50 वर्षाचंच वय होतं.
करेक्ट.
तर मला वाटतं की हे त्याचंच रिफ्लेक्शन आहे कुठे कुठे, एवढा नवीन किंवा एवढा युथ जो आहे, यंग माणूस आहे, त्याला ही जबाबदारी देण्यात आलेली आहे.
पण तुम्हाला काय वाटतं की बिहारमधून का, म्हणजे खरं तर युपीचे इलेक्शन्स येणाऱ्या होत्या म्हणजे 27 मध्ये, खरं तर असं म्हटलं जात होतं की उत्तरेतला एखादा प्रॉमिनंट चेहरा केला तर त्याचाही फरक पडू शकतो. आपण बघितलं की गेल्या काही म्हणजे एक टर्म संपून गेली, म्हणजे प्रभारी म्हणून काम करता करता आता नड्डांची तिसरी टर्म संपेल अशी अवस्था येत आलेली होती, तरी सुद्धा एवढं होल्ड केलेलं होतं आणि अचानकपणे बिहारमधून, तर बिहारचे इलेक्शन आत्ताच झाले, एवढा मोठा विजय तिथं मिळालेला आहे. बिहारमधून अध्यक्ष निवडण्याचा काय नेमका सिग्निफिकन्स आहे?
मला वाटतं की एक मेसेज कुठे हा पण आहे की बिहारच एकमात्र राज्य आहे जिथे भाजपचा मुख्यमंत्री अजून नाही आहे.
झालेलं नाही आहे. करेक्ट.
बरोबर. तर भाजप आता ही जी एवढी मोठी त्यांना विजय मिळाला आहे त्यांनी, तर मला वाटतं की सहजासहजी लॉजिकली जर विचार केला की आता बिहारमध्ये काही करायची गरज नाही पुढच्या 5 वर्ष, म्हणजे 2030 मध्ये आता निवडणूक आहे.
करेक्ट.
पण मला वाटतं हे कुठे ना कुठे कन्सॉलिडेशन जसं युपीमध्ये झालेलं आहे ते बिहारमध्ये करता यावं, ते त्याच्या मागचा एक उद्देश असावा. आणि मला त्याच्यापेक्षा असं वाटतं की कदाचित त्यांना सगळ्यात राईट कॅन्डिडेट हे वाटलं असावा, म्हणजे तो युपी बिहार. कारण बघा असं की जी त्यांची कास्ट आहे काय असतं, तर त्याचं काही म्हणजे त्याच्यात काही चुनावी गणित नाहीये त्याच्यामध्ये, सगळ्या निवडणुकींचं गणित नाहीये त्यांचं, म्हणजे 1% पॉप्युलेशन नाहीये.
गणित नाही आहे. करेक्ट.
बिहारमधनं ते ज्या जागेवरनं निवडून जातात तिथेच ती मेजॉरिटी आहे. तर सांगायचा असा अर्थ की त्याचं काही मॅथमॅटिक्स नाही आहे याच्या मागचं.
करेक्ट आहे. मॅथमॅटिक्स नाहीये बघा, जात आणि ह्या.
म्हणजे बिहारचं करणं मॅथमॅटिक्समध्ये बसत नाही, म्हणजे लॉजिकल याच्यामध्ये, किंवा जे आपण म्हटलं जाती पण त्याच्यात बसत नाही.
हो हो. काय मला याचं काय म्हणू त्याला, मला एक उत्सुकता यासाठी आहे की राष्ट्रीय राजकारणामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून अशी चर्चा होती की महाराष्ट्रातल्या मोठ्या नेत्यांची एंट्री होऊ शकते. आता इथं खरं तर विनोद तावडे जे आहेत ते गेल्या इलेक्शनपासून म्हणजे 19ची इलेक्शन त्यांना तिकीट नाकारल्यापासून ते काम करतात, अत्यंत जवळचे मानले जातात अमित शहा यांच्या. महत्वाची कामगिरी असेल तर विनोद तावडेंना पाठवलं जातं. आता काल पण युपीच्या प्रदेशाध्यक्ष त्यांना बसवलं तर तिथं युपी म्हणजे पूर्ण जबाबदारी विनोद तावडेवर होती. मधल्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांचं नाव आलेलं होतं, गडकरींचं नाव थोड्या काळासाठी चर्चेत होतं पण ते काही प्रॉमिनंटली नव्हतं, पण शिवराज सिंग चौहान यांचं नाव खूप प्रॉमिनंटली चर्चेत होतं. तर ह्या सगळ्या गणितांमध्ये नितीन नबीन यांचं नाव येणं आणि अशी चर्चा होती की बघा आता जो अध्यक्ष आहे तो संघटनेतला होणार, म्हणजे संघाकडून दिला जाणार की भाजपच्या जवळचा असणार किंवा अमित शहाच्या जवळचा असणार, ते एक द्वंद्व किंवा ते एक काय म्हणू विवाद जो आता चर्चेतलाच आहे, तो फक्त माध्यमांमधला, त्याच्याबद्दल काही कोणी हे केलेलं नाही. पण हे कशाचं द्योतक म्हणायचं, हा संघटनेतून आलेला आहे, हे संघाचे दूत आहेत की हे भाजपचे अमित शहा यांची चॉईस आहे? काय म्हणायचं नितीन नबीन यांचं नाव समोर दिसल्यानंतर?
नाही बघा, असं आहे की हे सर्वांना माहिती आहे की म्हणजे ही बातमी सारखी येत असते की संघ आणि बीजेपीमध्ये किंवा मध्ये टेन्शन असल्यामुळे ही नियुक्ती होत नाहीये.
हा,
आणि जर आपण मागे गेलं, गेल्या वर्षी जेव्हा मे महिन्यामध्ये जेव्हा नड्डांनी म्हटलं होतं की संघाची आम्हाला एवढी आता गरज उरलेली नाहीये, त्याच्यानंतर ते आणखीन टेन्शन वाढलेलं होतं.
वाढलं.
मात्र जे सरसंघचालक आहे मोहन भागवतजी, त्यांनी यावेळी जेव्हा दिल्लीमध्ये ते विज्ञान भवनमध्ये परत जी कॉन्फरन्स घेतली होती त्याच्यात त्यांनी सांगितलं की हा विषय आमचा नाहीये, हे भारतीय जनता पक्षाला ठरवायचं आहे की कोण त्यांचा अध्यक्ष असेल. तर त्यांनी पब्लिकली तरी असं सांगितलं की आमचा काही संबंध याच्याशी नाहीये, त्यांनी ज्यांना करायचं त्यांनी करावं. तरी हे कुठे ना कुठे चाललं की नाही संघाचा विरोध आहे, संघ ॲग्री करत नाही म्हणून थांबलेलं आहे, हे एकूण आपण ऐकत आलेलो आहोत. आता हे ह्याच्यामध्ये कोणाचा विजय झाला, विजयपेक्षा म्हणायचं की कोणाचं ऐकलं गेलं हे, पण आता असं होऊ शकत नाही की भारतीय जनता पक्षाचा कोणी अध्यक्ष बनेल आणि त्याच्यासाठी संघ रेडी नसणार आणि तो तरी बनू शकेल, असं शक्य नाही, कारण हे तर संघटनेचं आहे. आणि दुसरं असं की असंही होऊ शकत नाही की नाही नरेंद्र मोदी किंवा अमित शहा यांना न पटणार नावं पण ते मान्य करतील.
अच्छा,
हे म्हणजे कारण आता बिहारमध्ये एवढे आणि जेवढे प्रश्न आपण जेव्हा म्हणू या 2024च्या निवडणुकानंतर आले होतं की 240 वर, त्या सगळ्यांना आता एकाच प्रकारे फुल स्टॉप आहे.
म्हणजे कन्सेन्सस. हा, वन पेजवर आणणं, एका पेजवर येणं पण गरजेचं होतं.
नाही नाही, त्याच्यानंतर फुल स्टॉप लागला ना की आता नरेंद्र मोदी किंवा अमित शहा निवडणुका निवडून देऊ शकत नाही.
देऊ शकत नाही.
हे बिहारमध्ये परत झालं, दिल्लीमध्ये सरकार आलं, तर त्यामुळे मला नाही वाटत की हा आता म्हणजे हे लोकांना, हे मला माहित नाही कोणाचा माणूस आहे, आता लोकांना हे म्हणायचं की कोणाचा माणूस आहे, पण याचं काही माझ्याकडे उत्तर नाहीये की कोणाचा माणूस आहे, कारण मला माहिती नाहीये.
अच्छा,
पण तरी माझं म्हणणं असं आहे की हे असं होऊ शकत नाही की संघाला जी मर्जीच्या बिना ते असं कोणाला तरी अध्यक्ष करतील.
म्हणजे हे एका प्रकारे कन्सेन्सस आहे का? म्हणजे बघा की
म्हणजे अभिजित, हे इतकं लवकर झालेलं ना आता, म्हणजे हे करणं difficult आहे.
हा करेक्ट आहे की लगेच त्याचं अनालिसिस करणं is very difficult actually. पण दुसरं महत्वाचं की आपण महाराष्ट्रामध्ये आहोत आणि महाराष्ट्राबद्दल ज्याला बोलतोय त्याला लोकांना हे पण ऐकायचं आहे किंवा महाराष्ट्रातल्या व्ह्युअर्सना हे पण महत्वाचं आहे की याचा महाराष्ट्रासाठी काय अर्थ आहे. Because आपण महाराष्ट्रामध्ये आता बघतोय की कोॲलिशन गव्हर्नमेंट आहे, तीन पार्टीचं गव्हर्नमेंट आहे, जेव्हा की खरं तर भाजप स्वतःचं सरकार इझिली तिथं स्थापित करू शकते. पण ज्या वेळेला मोठ्या रोलसाठी देवेंद्र फडणवीस तयार होत आहेत अशी चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये, तर तशा पद्धतीनं रोज वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या येत असतात. ते स्वतःला इन्फ्रामॅन म्हणून प्रोजेक्ट करतायत आणि ते स्वतः सुद्धा आज त्यांनी जो विधानसभेमध्ये जो शेर काय अधिवेशन संपता संपता जो शेर तिथं म्हटलेला आहे तो सुद्धा खूप मला असं वाटतंय की खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे जर तुम्ही तो ऐकला तर म्हणून मला तो प्रश्न रेलेव्हन्स विचारायचा आहे आणि तो शेर आधी मला तुम्हाला वाचून दाखवावा लागेल. ते म्हणाले की अब आगे बढ़ चुका हूं मैं, अब आगे बढ़ चुका हूं मैं, पीना था जहर जितना वो पी चुका हूं मैं, अब नहीं रुकने वाला चल चुका हूं मैं, जितना पढ़ना था तुमको पढ़ चुका हूं मैं और अब आगे बढ़ चुका हूं मैं. म्हणून मला हा रिलेव्हन्स विचारायचा आहे की ज्या वेळेला ह्याचा काय अर्थ घ्यायचा महाराष्ट्रासाठी?
नाही, माझं असं म्हणणं आहे की एक तर रेलिव्हन्स हे फार क्लिअर होतं याच्यावरनं की देवेंद्र फडणवीस स्वतःच म्हणाले होते, मला वाटतं की मी 2029 पर्यंत किंवा 30 पर्यंत मी महाराष्ट्रातच आहे, कारण म्हणजे मी इथेच आहे.
हा, 5 वर्ष काय आता चिंता करू नका. हा.
तर जे लोक अशा अफवा उडवत होते किंवा बातम्या पसरवत होते की देवेंद्रला दिल्लीला पाठवतील आणि कोणी आणखी मुख्यमंत्री बनेल, तर एक जी वेकेन्सी होती बीजेपी प्रेसिडेंटचीच होती, तर ती वेकेन्सी आता भरली गेलेली आहे.
म्हणजे 29 पर्यंत देवेंद्र फडणवीस आता महाराष्ट्रात आहेत.
म्हणजे किमान आता ह्यांचं कार्य ती 3 वर्षात असतं, मला वाटतं बीजेपी अध्यक्ष 3 वर्षापर्यंत असू शकतो, तर 28 पर्यंत तर हेच आहे.
3 वर्ष. हो हो,
आणि 28 म्हणजे 29 परत निवडणूक आली तर मग म्हणजे त्या निवडणुकीपर्यंत युजली त्याला एक्सटेन्शन मिळतं.
एक्सटेन्शन मिळते.
तर म्हणजे आता माझ्या मते तर नितीन नबीनच्याच लिडरशिपमध्ये जर आणखीन मध्ये काही झालं नाही तर he should be the leader for 2029 election. त्यांच्याच नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष लढेल, नेतृत्व म्हणजे त्यांच्या अध्यक्षतेखाली म्हणायला पाहिजे.
Correct correct.
तर म्हणून किमान पहिली गोष्ट तर ही जी लोकांना विश्वास बसत नव्हता की देवेंद्र फडणवीस म्हणजे जी वेकेन्सी होती ती भरली गेली. मला मुळात हे म्हणायचं आहे की महाराष्ट्रासाठी रेलेव्हन्स मोठा हा आहे की जर देवेंद्र फडणवीस यांना हलवायचं असेल तर त्यांना अध्यक्ष बनवून हलवता आलं असतं, ते आता काही होताना मला तरी दिसत नाही.
मला अजून एका प्रश्नाचं उत्सुकता जी आहे ती ही की नितीन नबीन 45 वर्षांचे आहेत, ओनली 45 इयर्स ओल्ड. म्हणजे आत्ता जर आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीस हे 55-56 वर्षांचे आहेत, अमित शाह हे 61-65 वर्षांचे आहेत आणि नरेंद्र मोदी 77-78 75 पार केलेले आहे त्यांनी. तर नितीन नबीन यांना प्रोजेक्ट करून आता जर बघितलं तर पहिली आणि दुसरी जी त्यांची फळी आहे, म्हणजे अगदी शिवराजसिंग चौहान असतील किंवा बाकीचे राज्यमंत्री असतील, तर ते जवळपास 60+ सगळे लोक आहेत. आता नितीन नबीन यांना 45 वर्षाच्या व्यक्तीला अध्यक्ष करून एवढी मोठी जबाबदारी, एवढ्या मोठ्या देशाच्या सगळ्यात मोठ्या पक्षाचा अध्यक्ष करणं, सत्ताधारी पक्षाचा, तेही नरेंद्र मोदी आणि अमित शहांसारखे तगडी नेते मंडळी केंद्रात काम करत असताना, याच्यातून काय साधायचं नेमकं भाजपला, काय मेसेज त्यांना कन्वे करायचं?
नाही नाही बघ अभिजित, त्याच्यात मला काहीच आश्चर्य नाही, कारण जर तुम्हाला आठवत असेल जेव्हा मनोहर पर्रिकर यांचं नाव आलं होतं पहिले, गडकरींच्या पूर्वी ते अध्यक्ष सती त्यांचं नाव त्यावेळी घेण्यात येत होतं, त्यांचं वय 50 वर्षाच्या आसपास होतं.
हो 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 हो
हे 2009चं मी सांगतोय.
हो
किंवा गडकरींना अध्यक्ष जेव्हा करण्यात आलं त्यावेळी त्यांचंही वय मला वाटतं 50-52 वर्ष होतं. तर RSSचं नेहमीच असं जर बघायला गेलं, मोहन यादवला आता मुख्यमंत्री केलेलं आहे किंवा भजनलाल शर्मांना केलेलं आहे, ते सगळे 60च्या खालचे, म्हणजे 50 ते 60 आहे. याच्यातला सरप्राईज फक्त एवढाच आहे की he is below 50.
Right.
हा हेच ह्याच्यात आश्चर्य करण्याचं हेच कारण आहे. पण RSS माझ्या मते नेहमीच किंवा बीजेपी पण असं म्हणू शकतो की विचार करतात की पुढच्या 20-25 वर्ष हा माणूस काय करू शकतो. अमित शहांना जसं म्हटलं आपण की अमित शाह जेव्हा अध्यक्ष झाले होते तेव्हा त्यांचं वय 55 वर्षाच्या आसपास असेल.
हो
तर ही त्यांची खासियत आहे की एंड ऑफ the career, म्हणजे आता जर गडकरी झाले किंवा खट्टर झाले किंवा शिवराज सिंग चौहान झाले, हे सगळे 65च्या पार आहे.
शिवराज सिंग.
तर त्यामुळे मला नाही वाटत की हा मुद्दा फार मोठा आहे त्यांच्यासाठी, की हे एका प्रकारे नितीन नबीननी जर वेगवेगळं आता कसं काम करतील, पण it's also signalling a generational shift.
Right.
जसं वाजपेयीजी गेले, नंतर अडवाणीजी गेले, मग नरेंद्र मोदी आणि गडकरी किंवा राजनाथ त्यांना आलं, तर हे जर आता हे जर पुढे कसं जाऊन how does it evolve, पण ही एका प्रकारे पिढीचं नवीन पिढी आहे ती बघायला पाहिजे.
जनरेशन शिफ्ट, नवीन पिढी येते असंच याच्याकडे आपल्याला बघायला मिळेल. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की म्हणजे अगदी कार्यक्रम शेवटाला पण हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. जेव्हा तुमचे वरिष्ठ म्हणून इतकी तगडी मंडळी काम करत असतात आणि इतकी सक्सेसफुली पक्ष चालवलेला आहे, अमित शहांनी तर म्हणजे त्यांचा विजयाचा अश्वमेध रोखणं अशक्य झालेलं होतं. त्यानंतर जेपी नड्डा आले, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं. जेपी नड्डांच्या अध्यक्षतेखाली 24 मध्ये मात्र थोडा धक्का बसला, कारण 240 वरती यायला लागलं. सिंपल मेजॉरिटी जी होती त्यांना नाही प्राप्त करता आली. ज्यावेळेला इतके दिग्गज लोक वरती काम करतायत नेते मंडळी म्हणून, त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करताना संघटना जी असते ती कायम अप्पर हँडला राहिलेली आहे भाजपमध्ये. जरी आपण बघितलं तरी आतापर्यंत अध्यक्षच अमित शाह असल्यामुळं तो बॅलन्स कायम राहिला. आता सरकार आणि अध्यक्ष, 45 वर्षांचे अध्यक्ष आहेत आणि सरकारमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शाह आहेत. चॅलेंजेस मोठे असणार. काय चॅलेंजेस तुम्हाला वाटतात की नितीन नबीन यांच्या समोरची चॅलेंजेस ही मोठी आहे?
नाही, बघ अभिजित, त्याच्यात मी फक्त बीजेपीला सिंगल आउट नाही करणार, किंवा जेव्हा कुठली पण पार्टी सत्तेत असते तर त्याच्या संघटनावरती प्रश्नचिन्ह येतो. म्हणजे काँग्रेसमध्ये तर अध्यक्ष कोण माहितीच नव्हतं, पंतप्रधान होतं किंवा गांधी फॅमिली होती.
राईट.
आत्ताच आपण खडगेंना बघतोय, पण त्याच्यापूर्वी जर आपण जाऊन बघितलं सोनिया गांधी स्वतःच अध्यक्ष होत्या.
हो हो.
तर तिथे म्हणजे माझं म्हणणं असं आहे की जेव्हा हीच गोष्ट आता बीजेपी पॉवरमध्ये, तर नॅचरली जे सरकार आहे ते खूप पॉवरफुल आहे आणि नरेंद्र मोदींचा जेवढा करिश्मा म्हणताना आता हे म्हणजे जर कोणी असं विचारलं तर नॅचरली त्यांचं जे स्ट्रेचर आहे नरेंद्र मोदीचं म्हणा किंवा अमित शहाचं म्हणा, त्यांच्यासमोर तर नितीन नबीनचं आपल्याला वाटेल की त्यांचं काही स्ट्रेचर नाही आहे. मात्र मला असं वाटतं की अजूनही it is too early to predict की काय होईल, कारण शेवटी काय आहे की अध्यक्ष अध्यक्षच असतो ना पक्षाचा. तो जो काय निर्णय त्यांनी जर आपलं if he decide that he wants to be independent तर तो पुष्कळ निर्णय घेऊ शकतो आणि त्याला कोणी म्हणजे हटवू शकतात त्याला, मी असं नाही म्हणत आहे.
नाही, म्हणून मी चॅलेंजेस काय विचारले, कारण एखाद्या नवीन नेत्यासमोर काय चॅलेंज अशा पद्धतीची जबाबदारी मिळालेली.
पण तर क्लिअरली म्हणजे आता म्हणजे मी म्हणतो की आता तर अभिजित आपल्याला हे माहिती नाही की नितीन नबीनचा चॉईस का झालाय. खरी गोष्ट अशी आहे की म्हणजे we don't know what is the real story behind his, म्हणजे त्यांना
Right right. अजून असेसमेंट चालूच आहे, तासभर.
चालूच आहे, कारण अजून एक तासभरच झाला आहे होऊन. तर म्हणून चॅलेंजेस काय, नॅचरली हा सगळ्यात मोठा चॅलेंजेस आहे की तुमच्या सरकारमध्ये एवढे मोठे मोठे नेते आहे आणि जसं मी म्हणेन की जर नड्डा जेव्हा अध्यक्ष झाले तर त्यांच्या पूर्वी अमित शहा अध्यक्ष होते, ते एवढं मोठं स्टेचर होतं, ते नड्डालाही ते म्हणजे त्याला मॅच करताना.
मॅच नाही झालं.
पण भारतीय जनता पक्षाचं संघटन असं आहे की कोणीही अध्यक्ष असला तरी ते निवडून आले तर संघटनचं काम करणे ना बेसिकली.
हा
जर Nitin Nabin is not the public face so to say, म्हणजे जो पार्टीचा अध्यक्ष आहे तो तर संघटन चालवतो, पार्टी चालवतो तो, तर हे काम आता ते कसं करतील?
right राईट.
त्यातनं नॅचरली सरकारकडनं जो दखल असतो, आणि हे बोलायचं गोष्ट वेगळी आहे की बाबा सरकार वेगळं आणि संघटन वेगळं आहे, तर सगळं एकच आहे.
एकच आहे, करेक्ट आहे. मला असं वाटतं की ही अजून एक चांगली गोष्ट म्हणजे भाजपमध्ये पंतप्रधान त्या अशाच ह्याच्यातून येतात बॅकग्राऊंडमधून की कुठलेही राजकीय बॅकग्राऊंड नव्हतं, अशा फॅमिलीतून येऊन ते पंतप्रधान झाले. अध्यक्षांना बॅकग्राऊंड आहे आता नवीन झालेले, त्यांचे वडील सुद्धा आमदार होते, पण अशी व्यक्ती की एक सामान्य कार्यकर्ता भाजप युवामध्ये काम करणारा आणि 45व्या वर्षी तो अध्यक्ष होऊ शकतो. अमित शहांना सुद्धा थोडंफार बॅकग्राऊंड होतं, पण एवढं बिग बॅकग्राऊंड असं काही नव्हतं. पण भाजपमध्ये या गोष्टी घडू शकतायत ही एक आश्वासकता परत एकदा भाजप देऊ इच्छिते.
हे बरं, आणि हे बोलतील मोदी फार, हे नेहमी
मोदी, हा म्हणजे काँग्रेसमध्ये जे चालू आहे त्याच्याबरोबर उलट राजकारण 2025 मध्ये.
हे तुम्ही आला पुढच्या येत्या दिवसांमध्ये आपल्याला हे ऐकायला मिळेल मोदींकडनं की बाबा एका सामान्य कार्यकर्त्याला मी अध्यक्ष केलं.
हम्म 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 हम्म
याचं कोणाकडे काही उत्तर नाही. बघा, हे तर मान्य करावंच लागेल तुम्हाला की जेवढेही लोक, एक सामान्य कार्यकर्ता मुख्यमंत्री होऊ शकतो, पंतप्रधान होऊ शकतो, अध्यक्ष होऊ शकतो, काँग्रेसमध्ये ते अजूनही शक्य नाही.
हम्म हम्म शक्य नाही.
शक्य नाही म्हणजे तर काँग्रेसनी म्हणजे पहिले हे शक्य होतं, काँग्रेसमध्ये 100 वर्षापूर्वी सगळे सामान्यच लोक होते, पण आता ते म्हणजे घराणेशाही म्हणा किंवा त्यांचे जे पॉवरफुल लोक आहेत त्यांच्याकडे हातात सत्ता गेलेली आहे.
हो, सामान्यच होत घराणे. निश्चितपणे बघा, असं आहे की घराणेशाही कुठल्याही पक्षाला चुकलेली नाही. आपण भाजपमध्ये सुद्धा, महाराष्ट्र भाजपमध्ये पण आपण बघतोय की सगळे ज्यांच्यावरती घराणेशाहीचे आरोप होते ते सगळे लोक आता भाजपमध्ये आलेले आहेत आणि ते तिथे येऊन मंत्री, आमदार आणि वेगवेगळ्या पदांवरती बसलेले आपल्याला बघायला मिळतात.
बरोबर.
आणि म्हणून नितीन नबीन यांची नियुक्ती झाल्यानंतरचं 45व्या वर्षी ज्यांना अध्यक्षपदाचा भार त्यांच्या खांद्यावरती दिलेला आहे त्याला चॅलेंजेस निश्चितपणे मोठे आहेत. 29ला भाजप हे कायम इलेक्शन मोडमध्ये असणारा पक्ष आहे. आता येत्या 2026 मध्ये 5 राज्यांच्या इलेक्शन्स आहेत, त्यामध्ये बंगाल ही त्यांची सगळ्यात मोठी लिटमस टेस्ट आहे. त्यानंतर 27 मध्ये आपल्याला माहिती आहे की UP मध्ये त्यांची लिटमस टेस्ट आहे. त्यामुळं एका प्रकारे 2029 साठीचा काय म्हणू व्यवस्थित अभ्यास, 29चा पेपरचा व्यवस्थित अभ्यास करण्यासाठी योग्य ती वेळ किंवा अँपल ऑफ टाइम मला असं वाटतं नितीन नबीन यांना मिळणार आहे. आणि त्यामुळे नितीन नबीन यांच्यासाठीची चॅलेंजेस अशी मोठी आहे, तशी संधी सुद्धा खूप मोठी आहे. नितीन नबीन त्याला कसे पुरे पडतात, नितीन नबीन यांची निवड का झाली, त्यामागचं नेमकं राजकारण काय आहे, काय त्याचा हेतू होता की अशा पद्धतीनं अचानकपणे अध्यक्षांच्या निवडीमध्ये एवढ्या लोकांची स्पर्धा असताना नितीन नबीन यांचा नंबर लागला, या सगळ्याबद्दल निश्चितपणे आपल्याला थोडंसं अवकाशानं जाणून घ्यावं लागेल, कारण आता केवळ एक तास झालेला आहे आणि अजूनही नितीन नबीन यांचं राजकारण, त्यांची झालेली निवड, त्याचं विश्लेषण व्हायचं आहे. निश्चितपणे या सगळ्याबद्दल आपल्याला सुद्धा उत्सुकता आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून नितीन नबीन ज्याला होतात त्याला त्याचा काय रिपरकशन्स आहेत किंवा त्याच्या काय नेमके कॉन्टेक्स्ट आहेत ते सुद्धा समजून घ्यायचे आहेत. त्यामुळं सध्या तरी आपण इथेच थांबतोय. तुमची काही मतं असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि Mumbai तकच्या वेबसाईटवरती थोड्याच वेळात नितीन नबीन कोण आहेत, नितीन नबीन कुठून येतात, त्यांचा राजकीय संघर्ष काय, राजकीय वारसा काय, ते इथं कसे पोहोचले, त्याबद्दलची एक विस्तृत स्टोरी जी आहे ती तुम्हाला Mumbai तकच्या वेबसाईटवरती बघायला मिळेल.
Mumbai तकचं युट्यूब चॅनल जे आहे ते त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मिलिंद सर, वेळात वेळ काढून तुम्ही बोलल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
पाहत रहा Mumbai Tak.